नंतर जो दुसरे इश्यू आपण घेणार आहोत ते भीमा कोरेगाव बंदोबस्तची आपण सुरू करू शकतो. सो भीमा कोरेगावची बंदोबस्तची आपण पाहणी मागील 15 दिवसामध्ये आमचे टीम्स करत आहेत. मी सुद्धा तिथे तीन वेळा व्हिजिट आपण केलेला आहे. उद्या फोर्सचे डिप्लॉयमेंट आहे. उद्या आपण जाणार आहोत, सर्व वरिष्ठ अधिकारी आणि फोर्सचे डिप्लॉयमेंट करणार. आणि ह्यावेळी पूर्ण बंदोबस्तामध्ये पुणा सिटीकडून सीपी आणि जॉईंट सीपीचे चार्ज ते श्री पोकळेकडे आहेत. चार ॲडिशनल सीपी आपण डिप्लॉय करत आहोत. त्याशिवाय 11 डीसीपी आहेत, 42 असिस्टंट कमिशनर्स एसीपीज आहेत आणि पोलीस इन्स्पेक्टर दर्जाचे 86 अधिकारी आहेत. एपीआय आणि पीएसआय मिळून 271 अधिकारी डिप्लॉयड होत आहेत आणि 3200 कॉन्स्टेबलरी, कॉन्स्टेबल टू एएसआय च्या जो रँकमध्ये 3200 लोक डिप्लॉयड होणार. त्याशिवाय 700 होमगार्ड्स आहेत आणि एसआरपीच्या सहा कंपनी आपण तिथे डिप्लॉय करत आहोत. एक कंपनीमध्ये तीन प्लाटून असतात. त्याशिवाय अजून काही बंदोबस्तची आपण मागणी केलेला आहे, ते बंदोबस्त सुद्धा ज्यावेळी आम्हाला भेटणार ते सुद्धा त्यामध्ये डिप्लॉयमेंट होईल. आतापर्यंत काही प्रॉब्लेम नाही. आपण भरपूर मीटिंग्स सर्व जो पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत आपण घेतलेले आहेत. जिल्हाधिकारी आहेत, बार्टीचे अधिकारी, जिल्हा परिषदचे सीईओ, समाज कल्याणचे जो कमिशनर आहेत, आपण मिळून डे टू डे आपण कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यामध्ये पीडब्ल्यूडी, एमएसईबी आणि इतर जो खाता जो रिलेटेड आहे, आपण डे टू डे आपण इंटरॅक्ट करत आहोत आणि काही प्रॉब्लेम होणार नाही याची आपण दक्षता घेतलेला आहे. It will be a very strong बंदोबस्त. आता मागील वर्ष जसे आपण ज्यावेळेस 10 लाखच्या पुढे गेला होता जो काउंटिंग आहे, त्यावेळी थोडा जास्त लोक येणार, 20 ते 25% लोक जास्त राहणार असं वाटतात. कारण की 2020 आणि 21मध्ये कोविडचा साया होता, ते त्यावेळी झाली नव्हती आणि मागील वर्ष सुद्धा थोडाफार फिअर होता डिसेंबर महिन्यामध्ये. तर ह्यावेळी थोडा जास्त, 25% जास्त क्राऊड आपण एक्सपेक्ट करतो. नाही, सभा वगैरे तर आपण तिथे अलाउ करत नाही. बाकी जो लोक येतात, व्हीआयपी सुद्धा येतात, त्यामध्ये ते लोक तिथे पुष्पहार करतात आणि इंटरॅक्ट करतात. तुमचे मीडियाचे लोक असतात, त्यांच्यासोबत इंटरॅक्शन त्यांचे असतात, इंटरव्ह्यू वगैरे देतात आणि निघून जातात. सभा आपण अलाउ करत नाही. ते अरेंज करतात. आपण फ्रॉम our side आपण ते परमिशन देत नाही, पण कधी कधी ते अरेंज करतात त्यांच्या छोटे छोटे ग्रुप्समध्ये. त्या डिस्टन्स आहे, हां, ते 500 मीटर लांब. ह्यावेळी आपण डिस्टन्स वाढवलेला आहे मागील वर्षपेक्षा.
सोशल मीडियामध्ये अगर पोस्ट आहे तर आपण त्याच्यावर कारवाई करतो. कंप्लेंट आल्यानंतर आपण तपास करून गुन्हा दाखल करतो. आणि ड्रोनच्या विदाऊट पोलीस परमिशन ते फ्लाय करू शकत नाही. आमच्या परमिशन घेऊन, जसे फोटोग्राफीसाठी किंवा इतरसाठी पोलीस सुद्धा आपण वापर करत आहोत ड्रोन ते एरियामध्ये. पोलीसच्या सुद्धा ड्रोन त्यामध्ये सहा ड्रोन आहे आणि आपण जे परवानगी देणार तेच ड्रोन वापरू शकतील, अदरवाईज ते अलाउ करणार नाही.
किती जणांना परवानगी दिली ड्रोनची?
नाही, आपण आता बाहेरच्या लोकांना दिलेलं नाही. जो पोलीसचे ड्रोन्स आहेत आणि जे पोलीसच्या फंक्शनसाठी जे मदत करत प्रायव्हेट ड्रोन चालवणार आहे, फक्त त्यांना परवानगी आहे.
आक्षेपार्ह किती पोस्ट आणि सोशल मीडियातनं काढल्या?
सोशल मीडियाचे ऑफेन्सेस वेगळ्या वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आहे. ते स्ट्रेंथ आपण संख्या सांगतो नंतर, पण अगर कंप्लेंट येणार ते आपण कारवाई करणार आहोत त्याच्यावर, अगर भडकाऊ आहे. ते आमच्यासाठी एक डबल काम होऊन जातात, कारण आमचे पूर्ण बंदोबस्त हे जो आपण आता रीड आउट केले, हे उद्या आपण डिप्लॉय करतो आणि त्याच्या दोन वेळा आपण रिहर्सल घेणार आहोत आणि त्यानंतर 31 आणि 1च्या डिप्लॉयमेंट आहे. न्यू इयरसाठी हे वेगळा बंदोबस्त, त्याच्याशिवाय जो 50% फोर्स आमचे तिथे जात आहेत, रिमेनिंग 50% फोर्स इथे आपण नवीन वर्षाच्या आपण बंदोबस्त करणार, जे सकाळी जवळजवळ 4-5 पर्यंत चालतात ते काही काही ठिकाणी तिथे अलाउड आहे ते जो भी संस्थान. ते मोठा बंदोबस्त आहे, पण मागील वर्ष सुद्धा आपण केले होते. ह्यावेळी सुद्धा आपण चांगल्या प्रमाणे करणार. जो ट्रॅफिकचे जो इश्यूज आहेत त्याच्यासाठी वेगळ्या नोटिफिकेशन्स आमचे DCP traffic काढत आहेत, भीमा कोरेगावसाठी सुद्धा आणि ते नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी सुद्धा. असं जे ऑर्गनायझर्स आहेत त्यांचं म्हणणं होता की 31 तारखेला संडे आहे आणि काही लोक जो बाहेरून येतात मुंबईवरून किंवा इतर ठिकाण, ते काही लोक संडेला येऊ शकतो. अशी शक्यता आहे की 20-25% लोक 31 तारखेला तिथे व्हिजिट करणार आणि रिमेनिंग जो 75% लोक आहेत ते 1 तारखेला येणार, अशी आमची असेसमेंट आहे. ड्रंक अँड ड्राईव्हच्या आता आपणच लगेच सुरू करत आहोत, 31साठी वेट करणार नाही. ते आजपासूनच आपण सूचना दिलेल्या आहे. हां, ते होणार ना केसेस. ते आमच्या नाकाबंदी वगैरे जो असतात त्यामध्ये ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि ओव्हर स्पीडिंग आणि जो ट्रिपल सीट ड्रायव्हिंग, हे दोन तीन जो गोष्टी जो लोक नवी वर्ष नववर्षच्या पिरियडमध्ये करतात ते आपण कारवाई एन्फोर्समेंट करणार आहोत. आणि असं काही असं प्रॅक्टिकल नाही, आपण करतो एन्फोर्समेंट तो नेहमी दर फेस्टिवलमध्ये आपण करत असतो. असा काही प्रॉब्लेम येत नाही. ज्या प्रॉब्लेम येतात तो लोकल जो DCP स्पॉटवर आहेत, ACP स्पॉटवर आहे, ते सॉल्व्ह करून घेतात. असा काही अडचण येणार नाही. त्यामध्ये एक गोष्टी आहे, जो बसची संख्या दीडपट झालेली आहे यावेळी. ते गर्दीचा लाभ घेऊन काही पिक पॉकेट्स किंवा इतर जो चोर आहेत ते ऑपरेट करणार, ते आपण कमी होणार संख्या. आम्ही पोलीसचा जो प्रेझेन्स आहे, क्राईम ब्रांचच्या पूर्ण आणि डिटेक्शन ब्रांचच्या, ते सर्व युनिट्स आपण टाकत आहोत. याशिवाय जो आजूबाजूचे डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण स्पॉटर्स मागवत आहोत. जो रिमेनिंग डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यांच्याकडून काही काही जे त्यांच्या क्राईम ब्रांचचे लोक आहेत ते येणार सराउंडिंग डिस्ट्रिक्ट्सच्या, ते सुद्धा आम्हाला मदत करणार आहेत.
नाही, आतापर्यंत ह्या प्रकारच्या काही कंप्लेंट आलेले नाही आहे लेवलच्या आणि आपण केलेलं नाही. गव्हर्नमेंटची कडून GR आलेली आहे ना, 5 पर्यंत आहे. 5 पर्यंत ते सरकारच्या हे असतात, एक्साईज डिपार्टमेंटच्या परमिशन. हा, ते 12-13 ते स्कूलमध्ये, ते स्कूल फंक्शनमध्ये ते दोन गटामध्ये 13-14 वर्षाचे मुलं होते, सातवी आठवी, ते त्यांना ऑलरेडी समुपदेशन आमचे ACP तिथे जो आहेत श्रीमती राख, त्यांनी केलेलं आहे.
टॅकल करणार आहेत पुणे पोलीस?
आता 13-14 वर्षावर काही गुन्हा वगैरे ते एकदमच मायनर आहे. पण आपण त्यासाठी त्यांना स्कूलच्या लोकांच्या जो ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते आम्हाला आमच्याकडून बंदोबस्त त्यांना अदरवाईज घ्यायला पाहिजे, ते पोलीसकडून मागत नाही. आणि दर दिवस कुठे ना कुठे हे प्रोग्राम स्कूल कॉलेजच्या होत असतात, ते आपण काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंग ऑलरेडी काउन्सिलिंग केलेलं आहे त्यांचं. नाही, ते छोटे मुलं आहे, ते जो काल झाला वरळी कांचनमध्ये, हे चाइल्ड फाईट होता, त्यामध्ये कुठे होऊ शकतो कोणत्या गावामध्ये जस्ट. ते कडक कारवाई चालू आहे आणि एकदमच त्यामध्ये मोका सुद्धा जे तुम्ही म्हणत आहे त्याच्यावर सुद्धा MCOCची कारवाई होत आहे आणि आपण कोणाला बक्षणार नाही. जरी जो कालचा जो सांगितलं ते एकदम 13 वर्ष, 12-13 वर्ष, तुम्ही फोटो पाहिलं तर तुम्हाला कळणार, एकदमच लहान मुलं आहे ते लोक. आणि आम्हाला आपण तुम्हाला बोलावलं होतं वेगळ्यासाठी, ते अगर बंद केला तर नाही, ते देतील तुम्हाला, आपण शेअर करत असतो. पण क्राईममध्ये मी म्हणणार की एकदमच मतलब एक जे आपण जसे वैद्यसारखा <laughs> पाहिलं तर एकदम कंट्रोल आहे, काही प्रॉब्लेम नाही. इक्का दुक्का ऑफेन्स होत आहे. 60 लाखची पॉप्युलेशनची शहर आहे आणि एखाद इन्सिडेंट कधी कधी होत असतात ह्या प्रकारच्या. पण आपण जसे काही इथे ऑर्गनाइज्ड किंवा जसे म्हणतात गँग, हे सगळे पूर्णपणे नष्ट झालेली आहे, बिलकुल नष्ट आहे. आणि इंडिव्हिज्युअल कधी कधी दोन गाड्यामध्ये वाहनामध्ये धडक झाली आणि ते बाचाबाची झाली आणि त्याच्यावर अटॅक केला, 307 किंवा 302 झाला, ह्या प्रकारचे एक दोन इन्सिडेंट कधी कधी मध्ये होत असतात. पण otherwise it is crime is totally under control, totally under control.
परंतु सर, अभी जैसे
आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुद्धा 5 पट आपण केलेलं आहे. इतकी जास्त आहे की तुम्हाला मतलब मुंबई शहरपेक्षा जास्त आमच्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, जे की इतके मोठा शहर आहे, ती झालेली आहे. त्याबद्दल आपण ॲडिशनल CPला आज त्यांना इन्क्वायरी करायला दिलेलं आहे. त्यामध्ये काही जो चोरटे लोक ते सिलेंडरच्या खाली खाली करून ते रिपॅकिंग करत आहेत, ते गँग्स अगर आहे त्या प्रकारच्या सेल करणारे, त्याच्यावर एक कडक कारवाई आपण घेणार आहोत. ऑलरेडी ॲडिशनल कमिशनर जे रिजनचे आहे.
रेशन दुकानावरती सुद्धा काळाबाजार करण्यावरती मोका ची कारवाई झालेली आहे.
हा. हा, तो MPD होऊ शकतो. त्यामध्ये MPDA थोडासा त्यामध्ये ते एसेन्शियल कमोडिटीजमध्ये आहे की म्हणजे ते चेक करावे लागणार, पण त्याच्यावर मेजर कारवाई होईल. हा, मेजर कारवाई.
त्याच्यात एजन्सीवर
अगर त्यांचे लोक इन्व्हॉल्ड आहे तर करू शकतो. जर अगर त्यांच्या सहमतीने होत आहे एजन्सीच्या, तर त्याच्यावर सुद्धा होईल.